Pankaja Munde यांचा पराभव वंजारी आणि ओबीसी समाजाच्या फार जिवारी लागलेला आहे. लातूर जिल्ह्यातील सचिन मुंडे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की पंकजा मुंडे पडल्या तर मी सचिन गेला. काही दिवसांनी त्यांचा मृतदेह सापडला. मग त्यांचा तो अपघात आहे की आत्महत्या आहे हे अजून स्पष्ट नाही. त्यानंतर डिगोळांबा येथील एका तरुणानं सुद्धा, पांडुरंग नामक तरुणानं सुद्धा आत्महत्या केलेली आहे. त्याने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे. मित्रांनो, फार हे वाईट कंडिशन आहे, वाईट परिस्थिती वाईट आहे. पंकजा मुंडे सुद्धा ह्या सर्व ह्या गोष्टी ऐकून व्याकुळ झालेल्या आहेत. खूप त्यांना मोठं दुःख झालेलं आहे. असं नाही व्हायला पाहिजे, संयम ठेवला पाहिजे. जय पराजय, विजय पराभव हा होत असतो. जातीय समीकरण होते, त्यामुळे पंकजा मुंडेंचा पराभव झाला हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे आणि पुढच्या तयारीला लागलं पाहिजे. बजरंग सोनवणे हे विजयी झाले, निवडून आले, त्यांच्या समर्थकांनी सुद्धा पुढचं नियोजन कसं करता येईल विकासाचं बीड जिल्ह्याच्या या बाबतीमध्ये विचार करायला पाहिजे. पण दोन समुदायांना असं एकमेकामध्ये आपसात भांडत बसणं किंवा वाद निर्माण होतील असं काहीतरी चुकीचं करणं हे बीड जिल्ह्यासाठी शोभत नाही, बीड जिल्ह्याच्या विकासासाठी चांगलं नाही. आज मोर्चे निघत आहेत, आज बंद पाळला जात आहे. या सर्व गोष्टीतून बीड जिल्ह्याचा विकास थांबणार आहे हे आपण सर्वांनी या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं कोणाचंही मन दुखावलं अशा पोस्ट कृपया आपण करू नका. हे विकासाच्या दृष्टीनं कधीही चांगलं नाही. संयम बाळगा. पराभव ज्यांचा झाला ती एक स्त्री आहे, महिला आहे, याची जाणीव लक्षात ठेवा. आपल्याही घरामधलं कोणी ना कोणी जिल्हा परिषदला, ग्रामपंचायतला, पंचायत समितीला, आमदारकीला किंवा आणखी इतर निवडणुकांना विजय होणार असतो आणि पराभवसुद्धा होणार असतो. त्यामुळं त्या ठिकाणी जर आपल्याच घरचा कोणी पराभव झाला असतं तर आपण त्यांच्यासाठी अशाच पोस्ट केल्या असत्या का, हे लक्षात ठेवा. आणि जे काही ओबीसी समाजातले लोक पोस्ट करतायत चुकीच्या की बजरंग सोनवणे विजय झाल्यामुळे त्यांच्या बाबतीत किंवा जरांगे पाटलाच्या बाबतीत, ते सुद्धा चुकीचं आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी लोकशाहीमध्ये जय पराजय होत असतो हे समजून घेतलं पाहिजे आणि त्यानुसार त्यांनी सुद्धा संयम ठेवला पाहिजे. मात्र ही बाब कोणाच्याही लक्षात येत नाही. बीड जिल्हा विनाकारण बीड जिल्ह्याचं वातावरण अशांत करण्याचं काम काही लोक जाणीवपूर्वक करत आहेत की काय, अशी आता सध्या शंका येऊ लागली आहे. एकीकडं बजरंग सोनवणे, मनोज जरांगे पाटील, तर दुसरीकडं पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे सर्व शांततेचं आवाहन करत असताना सुद्धा असे जाणीवपूर्वक काय असे लोक का करत आहेत हे मात्र समजण्याच्या पलीकडचं आहे. दोन्ही बाजूंना शांततेचं आवाहन गेल्या 2 ते 3 दिवसापासून करण्यात येत आहे, तरी सुद्धा मोर्चे निघतायत, बंद पाळला जातोय. ही बाब बीड जिल्ह्याच्या विकासासाठी कधीही चांगली नाही.
ज्यांना ज्यांना वाटतंय की सामाजिक वाद खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यांनी खऱ्या अर्थानं खेडेगावात जाऊन बघावं. खेडेगावात काम करणाऱ्या 10 मजुरांना किंवा एका शेतात 10 मजूर असतील, 5 मजूर असतील, तर त्यांना जाऊन तिथं पाहावं आणि त्यांचे आडनावं विचारावं. त्या ठिकाणी सर्व आडनावाचे लोक एकत्र काम करत आहेत, एकत्र नांदत आहेत. पण हे हाय प्रोफाईलचे समाजसेवक, समाजसेवकाचं ढोंग करणारे आणि जास्त शिक्षण घेतलेले, नोकरीला असलेले, शहरामध्ये हाय डिजिटल राजकारण करणारे, डिजिटल नेते, हे लोक खऱ्या अर्थाने हे सर्व घडून आणत आहेत. सर्वसामान्य लोकांना याचं काहीही देणं घेणं नाही. त्यामुळे हे सर्वांनी खऱ्या अर्थानं समजून घेतलं पाहिजे. आज पेरणी सुरू आहे, अनेक ठिकाणी पेरणी सुरू झाली, कापूस लागवड चालू आहे. पहा जाऊन त्या ठिकाणी की प्रत्येक जाती धर्माचे लोक तिथं काम करायला आहेत का नाही सोबत. ते न पाहता आपण शहरामध्ये पोलीस स्टेशनला जाणे, तक्रारी देणे, कोणाविरुद्ध तरी चुकीची पोस्ट करणे, निषेध नोंदवणे, विरोध दर्शवणे, हे सर्व आपलं सुरू आहे. हे थांबलं पाहिजे. जय पराजय झालेला आहे, विषय पाठीमागं पडलेला आहे, निवडणूक संपलेली आहे, हे अजून आपल्याला लक्षात काय येत नाही? खरोखर यावर प्रत्येक जणानं विचार केला पाहिजे आणि आपल्या वतीनं दोन ओळी का होईना प्रत्येकानं, माझा व्हिडिओ जे जे पाहतील त्या प्रत्येकानं दोन ओळी का होईना सोशल मीडियावर टाका, आव्हान करा लोकांना की तुम्ही हे सर्व बंद करा. समाजासाठी घातक आहे हा विषय, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत मॅसेज जाऊ शकतो आणि खरंच कुठेतरी लोकांच्या लक्षात असं येईल की आपण जे करतो त्यापेक्षा खरंच चित्र वेगळं आहे आणि ते लोक थांबतील. पुन्हा भेटू वेगळ्या विषयावरती, तोपर्यंत नमस्कार.